विदर्भामध्ये उन्हाळा किती कडाक्याचा असतो हे वेगळं सांगायची अशी काही एक गरज नाही आणि म्हणूनच शरीरातली जराशी अशी उष्णता कमी करायला म्हणून विदर्भामध्ये बऱ्याच काळापासून म्हणजे की खूप पूर्वीपासून ही रेसिपी न्याहारी करता म्हणून बनवली जाते. हे पेय जे आहे शरीरासाठी अत्यंत थंड आणि तितकंच लाभदायक असं आहे. तर नेमकी ही रेसिपी कोणती आहे याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी आता घेतलेलं आहे एक कप एवढं ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ जे आहे कपमध्ये मी जरासा दाब देऊन असं मी इथे भरून घेतलेलं आहे. पीठ मी आता भिजवणार आहे, म्हणजे की जवळपास तीन कप पाणी घालून हे पीठ नीट मिक्स करून असं याला ना आंबवायला करतो करता म्हणून मी ठेवणार आहे. पण हे पीठ मी कसं आंबवते ना, जसं जवळपास आता पहाटेचे पाच वाजले आहेत, मी तितक्या वाजता हे पीठ ना आंबवायला ठेवते आहे. कारण की जर हे पीठ नीट आंबवलं गेलं नाही तर ह्या पेयाला ना नीट अशी टेस्ट येणार नाही. सगळा खेळ ह्या आंबवण्यावरतीच आहे आणि याला नीट शिजवण्यावरती. जर पीठ नीट छान असं मस्त असं आंबल्या गेलं ना तर याची टेस्ट भन्नाट अशी वाटत असते. म्हणूनच ह्या पिठाला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर असं भिजत घालायचं सकाळीचंच. जर तुमच्याकडे जास्त उष्णता नसेल किंवा जास्त गरम नसेल होत आहे तर काय करायचं ना, मी आता जसं पहाटे पाच वाजता हे भिजत घालते तर तुम्ही रात्री आदल्या दिवशी म्हणजे झोपायच्या आधी असं हे भिजत घाला. ती एक रात्र, दुसऱ्या दिवशीचा पूर्ण एक दिवस आणि तिसऱ्या दिवशी सकाळी ही बनवायला घ्या. म्हणजे की पीठ जे आहे छान मस्त असं आंबेल आहे छानपैकी. आता नीट असं मिक्स करून झालं की यावर आता झाकणी झाकून ठेवते. आता मी जिथे राहते तिथे चांगलंच तापतं असं, त्याच्यामुळे मला असं हा पिरियड जो आहे म्हणजे की एक दिवस जो आहे आंबवण्याकरता म्हणून पुरेसा आहे. जसं की मी पुन्हा एकदा सांगते की पीठ नीट असं ना छान असं आंबवून घ्या तरच ह्या पेयाला टेस्ट लागेल, अदरवाईज टेस्ट अजिबातही येणार नाही. आता यावर झाकणी झाकून ठेवते आणि याला आपण दुसऱ्या दिवशी आता बघूया उघडून. दुसऱ्या दिवशी आता झाकण करून बघूया आपण. बघा आता ज्या प्र-, प्रमाणे ना डोसा इडलीचं पीठ असं आंबतं ना त्याचप्रमाणे हे पीठ देखील छान असं ना फुलतं. आणि बघा याची जाळी बघा ह्या झाकणीला लागलेली आहे, म्हणजेच की पीठ छान असं नीट असं ना मस्त असं फुललेलं होतं, छानपैकी असं आंबलेलं होतं. मी काय केलं होतं ना, सकाळी एकदा <laughs> झाकणी काढून बघितली होती चुकीने, त्यामुळे जे फर्मेंट झालेलं होतं ना फर्मेंटेशन ते खाली हे झालं, पण काही हरकत नाही. ज्याप्रमाणे जसं की मी सांगितलं इडली डोशाचं पीठ छान असं आंबतं आणि फुलतं, त्याचप्रमाणे हे देखील पीठ जे आहे छान असं ना वरती येतं छानपैकी आणि मस्त असा ना आंबूस असा ना याचा मस्त असा ना असा सेंट येतो आहे. हेच साईन आहे की हे पीठ जे आहे छान असं ना आंबला गेलेलं आहे म्हणून. जर याचा मस्त आंबूस असा सेंट येत नसेल ना तर हे पीठ नीट आंबलं गेलेलं नाही आहे.
पीठ इथे आपलं छान असं आता आंबलं गेलेलं आहे. आता काय करते ना, इथे मी एका भांड्यात साडेतीन कप एवढं पाणी घेतलेलं आहे. चवीपुरती एवढं मीठ घालून घेणार आहे आणि पाण्याला छान खळखळीत अशी उकळी काढून घेणार आहे. पाण्याला खळखळीत अशीच उकळी काढून घ्यायची आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आली की गॅस कमी करते आहे इथे मी. आणि त्यानंतर आपण जे भिजवलेलं आंबवलेलं जे पीठ होतं ना ते संपूर्ण यामध्ये ना आपण घालून घेणार आहोत. ही प्रोसेस करताना गॅस मंद असाच ठेवायचा आणि सगळं पीठ यामध्ये ओतून असं झालं, आता मिश्रण हे ओतून झालं की नीट आपण याला छान असं ना ढवळून घेऊया आणि मंद आचेवरतीच याला छान असं ना आपण मस्त असं ना शिजू देऊया. आता जवळपास हे एवढं मिश्रण शिजवायला मला जवळपास पंधरा ते वीस मिनटं असे लागले, पण असं वेळ लावून असं मी असं सांगत नाही. आता हे शिजलं हे कसं ओळखायचं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगते बघा. जर मोठा गॅस करून आपण जर पीठ शिजवलं ना, मिश्रण शिजवलं ना, काय होतं ना, भरकन याला उकळी येते आणि सांडायला लागतं मग खाली. म्हणूनच याला ना मंद आचेवरती छान असं मस्त असं ना, जसं विदर्भात असं म्हणतात ना की खतखत असं छान असं ना याला ना असं मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे जर पीठ शि नीट असं ना शिजवल्या गेलं नाही तर मग याला ना चव वाटत नाही बरं. म्हणून काय करायचं ना की थोडासा असा पेशन्स ठेवून याला छान मस्त असं शिजू द्यायचं. आणि आता हे शिजलं कशावरनं ओळखतं ना, हळूहळू जसं जसं हे शिजत येतं ना तसं तसं थोडंसं असं घट्ट तर येतं, पण यावर ना एक विशिष्ट अशी साय यायला लागते. साय आल्यानंतरही आपल्याला ना याला छान अशाने जवळपास सहा ते सात उकळ्या पुन्हा अशानं काढून घ्यायच्याच असतात. याला ना विदर्भामध्ये ज्वारीची आंबील असं म्हटलं जातं. हे पीठ असं नीट आता असं शिजत आलेलंच आहे. तर इथे मी आता जवळपास अर्धा ते पाऊण चमचा एवढी तीळ घातलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की तीळ तर उष्ण असते, पण याची टेस्ट छान वाटते, ऑप्शनल आहे टोटली, पण छान वाटते. अर्धा चमचा तुम्ही ॲड करू शकता आणि एक चमचा इथे चिली फ्लेक्स तुम्ही घालू शकता, किंवा मी दोन ते तीन मिरची अशा ना बारीक अशा चुरडून घेतलेल्या लाल सुक्या मिरच्या अशा त्या इथे घालते आहे. लाल मिरच्यांनी खूप छान अशी मस्त अशी ना टेस्ट येते. पण तुम्हाला हे पण नसेल पाहिजे तर तुम्ही टोटली ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत स्किप करू शकता. आणि आता पुन्हा छान आपण याला ना अशी मस्त अशी उकळी काढून घेऊया. विदर्भामध्ये ना बऱ्याच जणांकडे बऱ्याच जणांकडे ना सकाळी न्याहारीला ही ज्वारीची आंबील अशी बनवल्या जाते आणि अशी म्हणतात की ही सकाळी अशी पिल्याने ना शरीराला बराच असा ना थंडावा देते. आणि बघा याचा आता रंग देखील असा बदललेला आहे आणि खळखळीत छान अशी ना याला मस्त अशी ना उकळी आली आहे. साय आल्यानंतरही जवळपास मी सात ते आठ अशा ना उकळ्या याला ना काढून घेतलेल्या आहेत मी आता. आणि जवळपास हे सगळं मिश्रण शिजवायला मला इथे वीस ते पंचवीस मिनटं असं लागलेले आहेत. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण यामध्ये आपण जे साडेतीन कप केलेलं होतं त्याचं प्रमाण इथे वाढवू शकता तुम्ही. इथे इथे छान जवळपास मिश मिश्रण सगळं शिजलेलं आहे. इथे आता गॅस करते आहे मी बंद आणि इथे आता रेडी आहे सर्व करायला विदर्भीयांची फेवरेट ज्वारीची आंबील. ज्वारीची आंबील जी आहे ना गरमागरम अशीच सर्व केल्या जाते आणि याची टेस्ट जी आहे ना आंबूस अशी वाटत असते. जराशी अशी मिरचीचा असा थोडासा असा तुकडा आला की जरासा तिखट आणि मस्त अशी अशी वाटते ही.
तर ही रेसिपी एकदा खरंच नक्की ट्राय करून बघा, कारण की बनवायला अतिशय सोपी आणि हेल्दी आणि पचायला अतिशय हलकी. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करायला आहे आणि शेअर देखील. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.